आज मी तुम्हाला नाना नानी पार्क गार्डन दाखवणार आहे, तर चला. इथं फुल ग्रीनरी आहे. मला मस्त इथे एक्सरसाइज करायला सगळं आहे, तुम्ही पाठी बघू शकता. तुम्ही मॉर्निंगला पण इथे येऊन एक्सरसाइज. इथं प्लेइंग एरिया पण आहे छोट्या पोरांसाठी, तर चला आपण तिकडे जाऊया. चला जाऊया. तर ही माझी आयडिया नाही, तर मी अशी करते. मला ह्याच्यामध्ये खूप मजा. आता दुसरी बाजू. अबे पडली अशी, मला अशी करते, पण ही मी माझ्या मानाने असं करते. चक्कर येऊ, चक्कर येऊ. तर आता तर आता आपण इथं बसूया. मजा येते. आ जास्त गोड लागतं खायला. ही आहे लसूण. हाईट नाही पोहोचत, हाईट नाही पोहोचत. तर तुम्ही एकदा ट्राय. एकदा झालं, एकदा झालं. झालं. आता मला कॅमेरामॅननी चढवलेलं आहे, तर आता मला वा किती भारी चढ, पण ज्यादा तर आता मला खाली उतरायची. लाख कोशिश बाद मी हे शिकून गेली, पण थोडं आता वरती चढायला नाही. पण माझी फ्रेंड पण शिकलेली आहे. आता तुम्ही बघू शकता. अरे अजून काहीच नाही वाजलं. वाव माताजी, चला धावा कॅमेरामॅन.
आता आपण चिल्ड्रन प्लेइंग एरियाच्या समोर आलेलो आहे. चला आता
मजा येते.
भरपूर
वाव, मस्त. इकडे पण बघू शकता, छोटे मुले आहेत, मस्त.
हा इथे मजा येते भरपूर.
हं.
माझी टेक्निक आहे बसण्यासाठी गोल गोल. आता कोणी धक्का द्यायला तर नाहीये. नाही द्यायला चक्कर आलं
मग.
बदकाव भरपूर मजा आहे. चला आता दुसरीकडे जाऊया. असं वाटतं आम्ही आता जंगलमध्ये आलेलो आहे. इथे खूप ग्रीन आहे. सिटिंग आहे इथं भरपूर, इथं शांतपणे आपण बसू शकतो आणि इकडे सिटिंग एरिया आहे. तर हा कावळा आला, कावळा हो बघू. इथे वॉटर स्प्रिंकलर पण चालू आहे, तुम्ही बघू शकता. थोडं जोरात बोलायचं, थोडं थोडं मेरे ऊपर पण आहे. वाव, इथे पक्ष्यांसाठी पाणी पण ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे एवढी शांती. इकडे मांजर बघा किती चांगली झाड झोपलेली आहे. हे बघा, नो इटिंग, इसलिए बाय बाय. आता उठ, चल झोप झोप झोप, काय नाही, दोन चल चल. इथे त्या मांजरीसाठी कॅट फूड पण ठेवलेलं आहे. तर चला आता ते मांजर कमी आणि मुंग्या जास्त खात आहे. इथे आहे बसायसाठी एकदम छान. तर रात्रीची खूप सुंदर असतो आणि खूप लाईटिंग असतं. तुम्ही वरती बघू शकता रात्रीची अशी लाईट्स लावतात आणि एवढं सुंदर दिसतं ना. वा, मी एक दिवशी तुम्हाला रात्रीचा पण ब्लॉग दाखवेल एकदा. तर बाय बाय आत्तासाठी.